नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चमचमीत असं भरलं वांगं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहे. वांगी घेताना खूप छोटी घ्यायची नाही किंवा खूप मोठी घ्यायची नाही, मध्यम साईजची वांगी घ्यायची. छोटी जर घेतली तर ती खूप तुरट असतात आणि मोठी घेतली तर त्यामध्ये जास्तीचं बी असतं. त्यासाठी आपल्याला मध्यम अशी ही वांगी घ्यायची आहे आणि घेताना एकदम फ्रेश घ्यायची, म्हणजे ती पटकन शिजली जातात. आता ही आपण जरा वेळ बाजूला ठेवू. आता आपल्याला वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे अर्धा कप शेंगदाणे, 2 चमचे तीळ आणि 2 चमचे खोबरं घेतलेलं आहे. हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे शेंगदाणा, तीळ, खोबरं असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, अगदी थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर आणि त्यानंतर एक छोटा कांदा एकदम बारीक कट केलेला तो यामध्ये घालायचा आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला मसाला तयार झालेला आहे आणि इथे वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहे. अधिकचं चिन्ह द्यायचं आणि कट करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने कट करायचं आणि आतमध्ये चेक करायचं आहे कुठे कीड वगैरे आहे की नाही. आणि लगेचच आपल्याला इथे मी मीठ घेतलेलं आहे. प्रत्येक वांगं कापलं की आतमध्ये फक्त मिठाचं आपल्याला बोट फिरवून घ्यायचं, म्हणजे काळं होत नाही. आता इथे जो मसाला केलेला आहे तो मसाला आपल्याला यामध्ये भरायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, वांगंसुद्धा अजिबात काळं पडत नाही आणि शिजायलासुद्धा अगदी पटकन असं हे वांगं शिजलं जातं. याआधीसुद्धा भरपूर अशा वांग्याच्या भाजीच्या रेसिपी मी दिलेल्या आहे, तुम्ही तिथे बघू शकता. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला गच्च भरून घ्यायचा आणि दाबून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण सगळी वांगी भरून घेऊ. इथे सगळी वांगी अशा पद्धतीने भरून घेतलेली आहे. तर आता आपल्याला वांग्याची भाजी बनवायची, त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे आणि यामध्येच घालायचं आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. छान असं फुलवून घ्यायचं आहे आणि त्यातच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि हा आपल्याला 2 मिनिटे परतून घ्यायचे आहे, कारण याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे.
तर इथे आले लसणाची पेस्ट आपली परतून झालेली आहे. यामध्ये घालायचे आहे आपल्याला मसाले. 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा साधं तिखट आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्येच आपल्याला वांगी सोडायची आहे. वांगीसुद्धा आपल्याला सोडल्यानंतर 2 ते 3 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायची आहे. या मसाल्यामध्ये परतवायची आहे. तर इथे बघा सगळी वांगी मी टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला ही 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायची आहे. अशी तेलात परतल्यामुळे काय होतं, पटकन अशी शिजल्या जातात. आता हे परतून घेतलेलं आहे, यावरती आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही इथे वांगी बघू शकता, छान अशी ही परतून झालेली आहे. आता आपला जो राहिलेला मसाला आहे तो आपल्याला सगळा यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कधी तुम्ही अशी वांग्याची भाजी केली नसेल तर जरूर करून बघा, कारण आता थंडी आहे आणि ह्या भाजीमध्ये मी तीळ घातलेले आहे, ते मुद्दामून घातलेले आहे, कारण थंडीमध्ये तीळ हे खाल्ले पाहिजे, त्यासाठी तीळ जरूर घाला. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं यामध्ये घातलेलं आहे आणि आपण पाणी घातलेलं त्यामुळे आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आणि लोच्या मध्ये ठेवायची आहे आणि वांगी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची. झाकण ठेवताना थोडीशी फट राहील अशा पद्धतीने झाकण ठेवायचं, म्हणजे वांगं छान असं शिजल्या जाईल. इथे तुम्ही बघू शकता वांग्याची भाजी छान अशी शिजलेली आहे. यावरती आपण झाकण ठेवलेलं त्यामुळे पटकन अशी वांगी शिजलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आता नेहमी नेहमी आपण काळी करतो, सुकी करतो, पण अशा पद्धतीची तुम्ही वांग्याची भाजी जरूर करून बघा. ही वांग्याची भाजी डब्याला नेऊ शकता, पाहुणे मंडळी आली त्यांच्यासाठी बनवू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे बाजरीच्या भाकरीबरोबर आणि भाताबरोबर अप्रतिम लागते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने माझ्या पद्धतीने तुम्ही ही वांग्याची भाजी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.